नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या असंख्य योजना आहेत विद्यार्थ्यांसाठी, त्यातल्या काही निवडक पण महत्वाच्या योजनांवर जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. आपल्याकडे शिक्षण संचालनालय पुणे यांची विद्यार्थी लाभाच्या योजना माहिती पुस्तिका आहे बघा.
अच्छा, ती पुस्तिका आहे.
हो, आणि त्यात तब्बल 30 पेक्षा जास्त योजना आहेत. म्हणजे खरं तर एवढ्या योजना असणं हे चांगलं लक्षण आहे.
अगदी खरंय. 30 म्हणजे खूप झाल्या. पण आज आपण सगळ्या योजनांमध्ये न जाता खास करून शिष्यवृत्ती योजनांवर लक्ष केंद्रित करूया काय?
उत्तम विचार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना सुद्धा एक कल्पना येईल की नक्की काय काय संधी उपलब्ध आहेत आर्थिक मदतीच्या आणि प्रोत्साहनाच्या.
हो, कारण शिष्यवृत्ती म्हणजे फक्त पैसे नाहीत, तर ती एक प्रकारे गुणवत्तेला दिलेली शाबासकी असते.
अगदी. तर मग सुरुवात कुठून करायची? NMMS पासून?
हो, ती एक मोठी आणि महत्वाची योजना आहे, राष्ट्रीय आर्थिक दुर्बळ घटक शिष्यवृत्ती योजना. NMSS म्हणतात त्याला.
हो.
ही केंद्र सरकारची योजना आहे, बरोबर?
हो, बरोबर. 2007-8 पासून ही योजना सुरू आहे. नावाप्रमाणेच आर्थिकदृष्ट्या दुर्बळ पण हुशार विद्यार्थ्यांसाठी. म्हणजे यात फक्त गरज नाही, तर गुणवत्ता हा पण महत्वाचा निकष आहे.
आणि नक्की कोणासाठी आहे हे? म्हणजे कोणत्या शाळेतले, कोणत्या वर्गातले विद्यार्थी अर्ज करू शकतात यासाठी?
ही योजना आहे शासकीय शाळा, मग जिल्हा परिषद किंवा नगरपालिका शाळा आणि खाजगी अनुदानित शाळांमधले.
अच्छा.
त्यात शिकणारे इयत्ता आठवीचे नियमित विद्यार्थी. पण दोन महत्वाच्या अटी आहेत.
कोणत्या अटी आहेत?
पहिली अट आहे उत्पन्नाची. कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 3.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं.
3.5 लाख.
आणि यासाठी तहसीलदार किंवा जो कोणी सक्षम अधिकारी असेल त्याचा उत्पन्नाचा दाखला लागतो.
ओके. आणि दुसरी अट?
दुसरी अट आहे गुणवत्तेची. विद्यार्थ्याला सातवीमध्ये कमीत कमी 55% गुण मिळालेले असावेत.
55%.
हो. अर्थात अनुसूचित जाती म्हणजे SC आणि अनुसूचित जमाती म्हणजे STच्या विद्यार्थ्यांना यात 5 टक्क्यांची सूट आहे. त्यांना 50% गुण असले तरी चालतात.
3.5 लाखाची अट म्हणजे तसा बऱ्यापैकी मोठा वर्ग येऊ शकतो यात. पण निवड कशी होते? म्हणजे फक्त अर्ज केला की शिष्यवृत्ती मिळते?
नाही नाही, तसं नाही. यासाठी एक स्पर्धा परीक्षा द्यावी लागते.
अच्छा, परीक्षा आहे.
हो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे ही परीक्षा घेते. आणि चांगली गोष्ट म्हणजे ही परीक्षा बऱ्याच भाषांमधनं देता येते. मराठी, इंग्रजी, हिंदी, उर्दू, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड. म्हणजे भाषेचा अडसर येत नाही शक्यतो.
हे फार महत्वाचं आहे. वेगवेगळ्या माध्यमातले विद्यार्थी देऊ शकतात परीक्षा. परीक्षेचं स्वरूप काय असतं आणि फी वगैरे असते का?
परीक्षा शुल्क आहे 100 रुपये आणि शाळा संलग्नता शुल्क 200 रुपये. अभ्यासक्रम आठवीपर्यंतचाच असतो. दोन पेपर असतात.
दोन पेपर. कोणते?
एक असतो बौद्धिक क्षमता चाचणी, MAT म्हणतात त्याला, आणि दुसरा शालेय विषयक क्षमता चाचणी, SAT.
दोन्ही 90-90 गुणांचे आणि प्रत्येकी 90 मिनिटं वेळ.
म्हणजे मुलांची तार्किक क्षमता आणि शालेय अभ्यास दोन्ही तपासल्या जातं.
अगदी, खऱ्या अर्थाने गुणवत्ता तपासली जाते.
समजा विद्यार्थी परीक्षेत निवडला गेला, तर मग त्याला काय फायदा मिळतो? किती रक्कम मिळते शिष्यवृत्तीची?
तर निवड झालेल्या विद्यार्थ्यांना इयत्ता 9वीपासून ते 12वीपर्यंत, म्हणजे पूर्ण 4 वर्षांसाठी दरमहा 1000 रुपये शिष्यवृत्ती मिळते.
दरमहा 1000 रुपये म्हणजे वर्षाला 12,000 झाले.
हो, 4 वर्षांसाठी ही रक्कम मिळते, म्हणजे शिक्षणासाठी नक्कीच मोठी मदत होते.
निश्चितच, वर्षाला 12,000 रुपये, तेही 4 वर्ष. शिक्षण सुरू ठेवायला खूप मोठा आधार आहे हा. पण ही रक्कम मिळवण्यासाठी अर्ज कसा आणि कुठे करायचा असतो? प्रक्रिया अवघड आहे का?
नाही, अर्ज प्रक्रिया आता बरीच सोपी झाली आहे, कारण ती पूर्णपणे ऑनलाईन आहे. केंद्र सरकारचं एक नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल आहे, NSP.
NSP.
हो, ऐकलंय. हो, www.scholarships.gov.in. तिथे ऑनलाईन अर्ज करावा लागतो. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे दरवर्षी शिष्यवृत्ती चालू ठेवण्यासाठी रिन्युअल अर्ज भरावा लागतो, नूतनीकरण.
अच्छा, दरवर्षी रिन्यू करावं लागतं.
हो, नाहीतर शिष्यवृत्ती बंद होऊ शकते. अर्ज भरल्यावर मग शाळा आणि जिल्हा शिक्षण अधिकारी कार्यालय त्याची पडताळणी करतं.
ऑनलाईन अर्ज म्हणजे पारदर्शकता नक्कीच वाढली असेल. पण तरीही दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांना ते कितपत सोपं जात असेल हा एक प्रश्न राहतोच. बरं, पैसे कसे मिळतात? थेट खात्यात जमा होतात का?
हो, ही यातली सगळ्यात चांगली गोष्ट आहे. शिष्यवृत्तीची रक्कम PFMS म्हणजे पब्लिक फायनान्स मॅनेजमेंट सिस्टम मार्फत DBT पद्धतीने थेट विद्यार्थ्याच्या बँक खात्यात जमा होते.
DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर.
बरोबर. त्यामुळे मधले सगळे अडथळे दूर होतात. पण यासाठी एक गोष्ट अत्यावश्यक आहे.
काय?
विद्यार्थ्याचं राष्ट्रीयकृत बँकेत स्वतःच्या नावाचं खातं असणं गरजेचं आहे आणि ते खातं आधार कार्डशी जोडलेलं असणं पण खूप महत्वाचं आहे.
स्वतःच्या नावाचं खातं म्हणजे आईवडिलांसोबतचं जॉईंट अकाउंट नाही चालणार?
नाही, संयुक्त खातं चालत नाही. फक्त विद्यार्थ्याच्या नावाचं हवं.
हां, हे महत्वाचं आहे पालकांनी लक्षात घ्यायला. यात काही विद्यार्थी अपात्र पण ठरतात का? म्हणजे कुणालाही शिष्यवृत्ती मिळू शकत नाही?
हो, काही नियम आहेत, जसं की केंद्रीय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालय किंवा शासकीय वसतिगृहांमध्ये राहणारे विद्यार्थी किंवा खाजगी विना अनुदानित शाळांमधले विद्यार्थी यासाठी पात्र नाहीत. आणि अजून एक म्हणजे 10वीनंतर जर कोणी व्यावसायिक अभ्यासक्रमाला म्हणजे वोकेशनल कोर्सला प्रवेश घेतला तर मग ही शिष्यवृत्ती मिळत नाही.
ओके. आणि समजा शिष्यवृत्ती मिळाली तर ती टिकवून ठेवण्यासाठी पण काही अटी असतीलच ना?
अगदी बरोबर. शिष्यवृत्ती मिळवणं हे एक आव्हान आहे आणि टिकवणं हे दुसरं.
हां.
दहावीमध्ये सर्वसाधारण विद्यार्थ्यांना 60% गुण मिळवणं आवश्यक आहे.
60%.
हो, आणि SC/ST विद्यार्थ्यांना 55% गुण मिळवायला लागतात. तसेच नववीतून दहावीत आणि 11वीतून 12वीत पहिल्याच प्रयत्नात पास होणं गरजेचं आहे.
म्हणजे नापास होऊन किंवा रिपीट करून चालणार नाही?
नाही. आणि जर शैक्षणिक वर्षात खंड पडला किंवा अर्ज करताना चुकीची माहिती दिली असं आढळलं, तर शिष्यवृत्ती रद्द होऊ शकते आणि दिलेली रक्कम परत पण मागितली जाऊ शकते.
बापरे, म्हणजे जबाबदारी विद्यार्थ्यांवर पण आहे. चला, आता एका वेगळ्या प्रकारच्या शिष्यवृत्तीकडे वळूया. राष्ट्रीय भारतीय सैनिक महाविद्यालय म्हणजे RIMC डेहराडूनसाठीची शिष्यवृत्ती. ही खूपच खास वाटते नावानुसार.
हो, ही खूपच निवडक विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्यांना सैनिकी शिक्षण घ्यायचं आहे आणि ज्यांना RIMC डेहराडूनमध्ये प्रवेश मिळतो त्यांच्यासाठी ही आहे. यासाठी एक प्रवेश परीक्षा पास व्हावी लागते, जी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद घेते आणि ती खूपच स्पर्धात्मक असते.
यासाठी पात्रता काय आहे? म्हणजे वय आणि शिक्षण काय लागतं?
विद्यार्थी मान्यताप्राप्त शाळेत सातवीत शिकणारा असावा किंवा सातवी पास झालेला असावा आणि वयाची अट खूप महत्वाची आहे. प्रवेशाच्या वेळी त्याचं वय 11.5 वर्षांपेक्षा कमी नसावं आणि 13 वर्षांपेक्षा जास्त नसावं.
11.5 ते 13, म्हणजे अगदी लहान वयातच ठरवावं लागतं.
हो, ही वयाची अट खूप काटेकोर आहे आणि अर्थातच तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा लागतो.
निवड कशी होते? किती विद्यार्थी निवडले जातात वर्षाला महाराष्ट्रातून?
परीक्षा वर्षातून दोनदा होते, जून आणि डिसेंबर सत्रांसाठी, आणि प्रत्येक सत्रातून फक्त दोन विद्यार्थी निवडले जातात.
फक्त दोन? म्हणजे वर्षाला फक्त चार विद्यार्थी?
हो, महाराष्ट्रातून फक्त चार. यावरूनच आपल्याला स्पर्धेची कल्पना येऊ शकते.
खरंच, म्हणजे प्रचंड गुणवत्ता आणि खूप तयारी लागते यासाठी. निवड झाल्यावर काय मिळतं मग?
निवड झालेल्या विद्यार्थ्यांना आठवी ते 12वीपर्यंत म्हणजे पूर्ण 5 वर्षांचं सैनिकी प्रशिक्षण RIMCमध्ये मिळतं. आणि महाराष्ट्र शासन काय करतं, तर या निवडलेल्या विद्यार्थ्यांना दरवर्षी 40,000 रुपये शिष्यवृत्ती देतं.
40,000 रुपये प्रतिवर्ष.
हो, पण ही रक्कम विद्यार्थ्याला थेट मिळत नाही, तर ती RIMC संस्थेला दिली जाते त्याच्या खर्चासाठी.
अच्छा, म्हणजे प्रशिक्षणाच्या खर्चासाठी ती वापरली जाते.
बरं आहे.
परीक्षेचं माध्यम काय असतं आणि अर्ज शुल्क किती आहे याचं?
परीक्षा हिंदी आणि इंग्रजी या दोन माध्यमांमधून होते. अर्ज शुल्क सर्वसाधारण गटासाठी 600 रुपये आहे आणि SCसाठी 555 रुपये. याचा डिमांड ड्राफ्ट काढावा लागतो.
Demand draft.
कोणाच्या नावाने?
कमांडंट RIMC Dehradun यांच्या नावे. प्रक्रिया थोडी नेहमीपेक्षा वेगळी आहे याची. ठीक आहे. आता महाराष्ट्रातले लाखो विद्यार्थी आणि पालक ज्या परीक्षेची वाट बघत असतात त्याबद्दल बोलूया. इयत्ता पाचवी आणि आठवीसाठीची शिष्यवृत्ती परीक्षा. मला आठवतंय, आमच्या लहानपणी या परीक्षेला प्रचंड महत्त्व होतं.
आजही आहे. ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेतली जाणारी खूप लोकप्रिय शिष्यवृत्ती परीक्षा आहे. गुणवान विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं हा मुख्य उद्देश आहे.
आणि सगळ्या प्रकारच्या शाळांमधले विद्यार्थी देऊ शकतात का?
हो, शासकीय, अनुदानित, विनानुदानित, कायम विनानुदानित, सगळ्या शासनमान्य शाळांमधले पाचवी किंवा आठवीचे विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात.
अट फक्त एकच की विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा, कमीत कमी 15 वर्ष वास्तव्य हवा.
15 वर्ष वास्तव्य, ओके. याची निवड प्रक्रिया कशी आहे? NMS सारखीच परीक्षा असते?
परीक्षा राज्य परीक्षा परिषदच घेते. साधारणपणे दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात होते. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रामीण आणि शहरी भागासाठी स्वतंत्र गुणवत्ता याद्या लावल्या जातात.
अच्छा, वेगळ्या याद्या.
हो, आणि शिष्यवृत्तीचे संच म्हणजे कोटाज ते पण वेगवेगळे ठरलेले आहेत. त्यामुळे दोन्ही भागांमधल्या विद्यार्थ्यांना संधी मिळते.
हा कोटा सिस्टमचा विचार चांगला आहे, म्हणजे संधी विभागली जाते. शिष्यवृत्ती किती मिळते आणि किती वर्षांसाठी मिळते?
पाचवीच्या परीक्षेतून निवड झाली तर पुढची 3 वर्ष म्हणजे सहावी, सातवी आणि आठवीसाठी, आणि आठवीच्या परीक्षेतून निवड झाली तर पुढची 2 वर्ष म्हणजे नववी आणि दहावीसाठी शिष्यवृत्ती मिळते.
आणि किती महिन्यांसाठी दिली जाते वर्षात?
ही रक्कम वर्षातल्या 10 महिन्यांसाठी दिली जाते.
अच्छा. आणि रक्कम किती असते? ती सगळ्यांना सारखीच असते का?
नाही, इथे रक्कम प्रवर्गानुसार बरीच बदलते. म्हणजे ग्रामीण भागातले गुणवत्ताधारक, अनुसूचित जाती जमातीचे विद्यार्थी, भूमिहीन शेतमजुरांचे पाल्य, आदिवासी विद्यार्थी, शहरी भागातले गुणवत्ताधारक अशा अनेक गटांसाठी वेगवेगळे दर आहेत.
किती असते साधारण रक्कम?
हे दर वर्षाला साधारण 250 रुपयांपासून ते 1500 रुपयांपर्यंत असू शकतात. म्हणजे दरमहा 25 ते 150 रुपये.
25 ते 150 रुपये दरमहा. रक्कम तशी खूप मोठी नाहीये.
नाही, रक्कम मोठी नाहीये खरा, पण त्यातून मिळणारं प्रोत्साहन जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. जास्त जागा आणि जास्त रक्कम वार्षिक 1000 ते 1500 रुपये या ग्रामीण सर्वसाधारण आणि शहरी खुल्या गुणवत्ता गटासाठी आहेत.
हो, तेही आहे. प्रोत्साहन मिळतं मुलांना. अर्ज कसा करायचा आणि शुल्क किती आहे यासाठी?
अर्ज शाळेमार्फत ऑनलाईनच भरावा लागतो. शुल्क सर्वसाधारण गटासाठी 200 रुपये आहे, मागासवर्गीय आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 125 रुपये.
आणि काही सवलत आहे का फीमध्ये?
हो, अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST आणि विमुक्त जाती भटक्या जमाती VJNT प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफ आहे. त्यांना फक्त 50 रुपये अर्ज शुल्क भरावं लागतं.
VJNT म्हणजे डिनोटिफाईड ट्राईब्स, नोमॅडिक ट्राईब्स, बरोबर?
हो, त्यांना सवलत मिळणं खूप महत्त्वाचं आहे. इथे अजून एक मुद्दा येतो की इतर बोर्डाचे विद्यार्थी म्हणजे CBSE, ICSEचे, ते पण ही परीक्षा देऊ शकतात का? हो, देऊ शकतात, पण त्यांची गुणवत्ता यादी वेगळी लागते आणि पहिल्या 50 विद्यार्थ्यांना फक्त प्रमाणपत्र मिळतं, शिष्यवृत्तीची रक्कम मिळत नाही.
फक्त प्रमाणपत्र. ठीक आहे. आणि ही शिष्यवृत्ती मिळाली की पुढे चालू ठेवण्यासाठी काय करावं लागतं?
त्यासाठी नियमित हजेरी पाहिजे शाळेत, चांगली वागणूक हवी आणि परीक्षेत समाधानकारक प्रगती पण आवश्यक आहे. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांचं प्रमाणपत्र लागतं दरवर्षी.
ओके. या झाल्या गुणवत्तेवर किंवा आर्थिक गरजेवर आधारित काही मोठ्या योजना. पण शासन काही विशिष्ट गटांसाठी पण खास योजना राबवतं ना, जसं की अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्यासाठी कोणती योजना आहे?
हो, अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी केंद्र सरकारची मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती योजना आहे.
यात मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, पारशी आणि जैन हे सहा धार्मिक अल्पसंख्याक समुदाय येतात.
मॅट्रिक पूर्व म्हणजे 10वीपर्यंत.
हो, पण इथे एक मोठा बदल झालाय हे लक्षात घ्यायला हवं.
काय बदल झालाय?
शैक्षणिक वर्ष 2022-23 पासून ही योजना फक्त इयत्ता 9वी आणि 10वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच लागू आहे.
फक्त 9वी आणि 10वी? आधी पहिलीपासून होती ना?
हो, आधी पहिली ते 10वीसाठी होती, पण आता ती फक्त शेवटच्या 2 वर्षांसाठी मर्यादित केली आहे.
हा तर खूप मोठा बदल आहे. मग आता 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी पात्रतेचे निकष काय आहेत?
पहिली गोष्ट म्हणजे शासनमान्यताप्राप्त शाळेत शिकणारा अल्पसंख्याक विद्यार्थी असावा. दुसरी म्हणजे त्याला मागच्या वर्षीच्या परीक्षेत कमीत कमी 50% गुण मिळालेले असावेत.
50% गुण. आणि उत्पन्नाची अट?
पालकांचं वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावं. ही अट बरीच कमी आहे खरं तर.
फक्त 1 लाख म्हणजे खऱ्या अर्थाने गरजू कुटुंबांसाठीच आहे ही योजना.
हो, आणि एका कुटुंबातल्या जास्तीत जास्त दोन मुलांनाच लाभ मिळतो. अजून एक म्हणजे एकूण शिष्यवृत्त्यांपैकी 30% जागा मुलींसाठी राखीव आहेत, मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन मिळावं म्हणून.
हे चांगलं आहे की मुलींसाठी राखीव जागा आहेत. यात मदत काय मिळते? म्हणजे किती रक्कम मिळते?
यामध्ये प्रवेश शुल्क मिळतं जास्तीत जास्त 500 रुपयांपर्यंत, शिक्षण शुल्क मिळतं दरमहा 350 रुपयांपर्यंत आणि देखभाल भत्ता मिळतो.
देखभाल भत्ता, तो कसा?
जे विद्यार्थी वसतिगृहात राहतात त्यांना दरमहा 600 रुपये आणि जे घरी राहून शाळेत जातात त्यांना दरमहा 100 रुपये असं 10 महिन्यांसाठी मिळतं.
अच्छा. अर्ज कुठे करायचा असतो याचा? त्याच NSP पोर्टलवर का?
हो, याचा अर्जसुद्धा नॅशनल स्कॉलरशिप पोर्टलवरच ऑनलाईन करायचा आहे. आधार कार्ड आणि ते बँक खात्याशी जोडलेलं असणं इथे पण आवश्यक आहे.
आणि इथे पण कोटा वगैरे असतो का?
हो, इथे एक गोष्ट महत्वाची आहे. प्रत्येक धार्मिक गटासाठी शिष्यवृत्तीचा एक निश्चित कोटा ठरलेला आहे. म्हणजे समजा मुस्लिम समुदायासाठी 1,66,404 शिष्यवृत्त्या, बौद्धसाठी 83,787, जैनसाठी 17,965.
म्हणजे जर अर्ज जास्त आले तर?
तर मग उत्पन्न आणि गुणवत्ता या आधारावर निवड केली जाते.
कोटा पद्धत आहे इथे. अल्पसंख्याक मुलींसाठी अजून एक वेगळी योजना पण आहे ना? तसं ऐकलं होतं.
अगदी बरोबर. फक्त अल्पसंख्याक मुलींसाठी आहे. बेगम हजरत महल राष्ट्रीय शिष्यवृत्ती असं नाव आहे तिचं.
बेगम हजरत महल. हिचं जुनं नाव वेगळं होतं बहुतेक.
हो, पूर्वी तिला मौलाना आझाद राष्ट्रीय शिष्यवृत्ती म्हणायचे.
अच्छा. ही कोणासाठी आहे आणि काय निकष आहेत तिचे?
ही इयत्ता 9वी ते 12वीमध्ये शिकणाऱ्या अल्पसंख्याक मुलींसाठी आहे. म्हणजे मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, पारशी, जैन या सर्व समुदायातील मुली.
आणि पात्रता?
अट अशी आहे की मागच्या परीक्षेत कमीत कमी 50% गुण मिळालेले असावेत, आणि पालकांचं वार्षिक उत्पन्न 2 लाखांपेक्षा कमी असावं.
इथे उत्पन्न मर्यादा 2 लाख आहे. मॅट्रिक पूर्वसाठी 1 लाख होती.
हो, इथे थोडी जास्त आहे. एका कुटुंबातल्या दोन मुलींना लाभ मिळू शकतो आणि एक महत्त्वाची अट म्हणजे अर्जदार मुलीने दुसरी कुठलीही शिष्यवृत्ती घेतलेली नसावी.
म्हणजे डबल फायदा नाही घेता येणार. आणि यात लाभ काय मिळतो? रक्कम किती आहे?
यात वार्षिक रक्कम दिली जाते. नववी आणि दहावीसाठी वर्षाला 5,000 रुपये.
5,000 वार्षिक.
आणि 11वी व 12वीसाठी वर्षाला 6,000 रुपये. ही रक्कम मुलींना त्यांची फी भरणं किंवा पुस्तकं, स्टेशनरी घेणं यासाठी उपयोगी पडते.
6,000 वार्षिक 11वी 12वीसाठी. अर्ज कुठे करायचा याचा?
अर्ज प्रक्रिया यासाठी सुद्धा NSP पोर्टलवरच ऑनलाईन आहे. आधार आणि बँक खातं इथेही आवश्यक आहेच.
म्हणजे NSP हे खरंच खूप महत्वाचं पोर्टल आहे अनेक योजनांसाठी. आता आपण दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी असलेल्या शिष्यवृत्ती योजनेबद्दल बोलूया का? त्यांच्यासाठी काय तरतूद आहे?
नक्कीच. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सुद्धा केंद्र सरकारची मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना आहे. ही पण इयत्ता नववी व दहावीमधल्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आहे.
अनुदानित शाळांमधल्या विद्यार्थ्यांसाठी आहे ही?
हो, अनुदानित शाळांमधले नववी आणि दहावीचे विद्यार्थी.
यासाठी दिव्यांगत्वाचे काय निकष आहेत आणि इतर पात्रता काय आहे?
विद्यार्थ्याचं दिव्यांगत्वाचं प्रमाण 40% किंवा त्याहून जास्त असावं लागतं आणि त्यासाठी सक्षम अधिकाऱ्याचं वैध प्रमाणपत्र गरजेचं आहे. आता तर युनिक डिसेबिलिटी ID म्हणजे UDID card असतं, ते असेल तर उत्तमच.
आणि उत्पन्नाची अट?
पालकांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. इथे पण एका कुटुंबातल्या जास्तीत जास्त दोन दिव्यांग मुलांना लाभ मिळतो, पण जुळे असतील तर अपवाद आहे.
अच्छा. अजून एक गोष्ट म्हणजे एकाच इयत्तेसाठी पुन्हा शिष्यवृत्ती मिळत नाही. म्हणजे विद्यार्थी त्याच वर्गात राहिला, रिपीट झाला तर लाभ मिळत नाही.
आणि दुसरी कुठली स्कॉलरशिप घेतलेली नसावी, ही अट इथे पण आहे का?
हो, अर्जदार दुसरी कोणतीही शिष्यवृत्ती म्हणजे स्टायपेंड घेत नसावा, पण तो वसतिगृह अनुदान किंवा पुस्तकांसाठी मिळणारी वेगळी मदत घेऊ शकतो.
ओके. यात मिळणारी मदत कशी आहे? ती दिव्यांगत्वाच्या प्रकारानुसार बदलते का?
हो, बदलते. यात एकतर देखभाल भत्ता मिळतो, शाळेत रोज ये जा करणारा विद्यार्थ्याला म्हणजे डे स्कॉलरला दरमहा 500 रुपये.
500 रुपये. आणि वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्याला, हॉस्टेलरला दरमहा 800 रुपये मिळतात.
अच्छा.
सोबत वर्षाला 1,000 रुपये पुस्तकानुदान मिळतं. आणि तुम्ही विचारलं तसं दिव्यांगत्वानुसार अतिरिक्त सहाय्य भत्ता पण मिळतो, डिसेबिलिटी अलाउन्स.
तो किती असतो?
तो वर्षाला 2,000 ते 4,000 रुपये असतो. म्हणजे समजा दृष्टीहीन किंवा बौद्धिक अक्षमता असेल तर 4,000 रुपये, अस्थिव्यंग किंवा कर्णबधीर असेल तर 2,000 रुपये.
म्हणजे त्यांच्या विशेष गरजांसाठीही अतिरिक्त मदत आहे.
बरोबर. अर्ज याचाही NSP पोर्टलवरच करायचा असतो.
हे खरंच गरजेचं आहे. आता थोडक्यात आपण कनिष्ठ महाविद्यालयीन म्हणजे 11वी 12वीसाठीच्या काही शिष्यवृत्त्या बघूया का?
हो, यात दोन मुख्य आहेत. एक आहे शासकीय खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती.
गुणवत्ता शिष्यवृत्ती. काय अट आहे?
यासाठी दहावीत कमीत कमी 60% गुण हवेत पण यात रक्कम खूप कमी आहे. दरमहा फक्त 50 रुपये मिळतात, म्हणजे वर्षाला 500 रुपये.
फक्त 500 रुपये वार्षिक? हे तर खूपच कमी वाटतात आजच्या काळात.
हो, आहेत कमी. 11वीत 45% गुण मिळाले तर 12वीत चालू राहती.
ओके. आणि दुसरी कोणती आहे?
दुसरी आहे आर्थिक मागास EBC खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती. यासाठी 10वीत किमान 50% गुण लागतात आणि पालकांचं उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असावं लागतं.
इथे उत्पन्न मर्यादा 1 लाख आहे परत. आणि रक्कम?
यात दरमहा 80 ते 160 रुपये मिळतात. ही रक्कम विद्यार्थ्याची शाखा कोणती आहे, कला, वाणिज्य, विज्ञान आणि तो वसतिगृहात राहतो की नाही यावर अवलंबून असते.
अच्छा, 80 ते 160 रुपये.
हो, 11वीत 50% गुण मिळाले की 12वीत चालू राहते. या दोन्हीसाठी अर्ज मात्र NSPवर नाहीये.
मग कुठे करायचं?
राज्याच्या DBT पोर्टलवर करायचा असतो.
ठीक आहे. या मुख्य शिष्यवृत्त्यांव्यतिरिक्त अजूनही बऱ्याच लहान मोठ्या योजना या पुस्तिकेत दिलेल्या आहेत. त्यांचा एक अगदी धावता आढावा घेऊ शकतो का आपण? कारण वेळ पण बघायला हवा.
हो, नक्कीच, कारण प्रत्येक योजनेचं आपलं महत्त्व आहे. अगदी थोडक्यात सांगतो. जसं की संस्कृत विषयात चांगलं करणाऱ्या 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी संस्कृत शिष्यवृत्ती आहे.
संस्कृतसाठी पण आहे. छान.
हो. मग अमराठी माध्यमातल्या, म्हणजे इंग्रजी सोडून इतर अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना 8वी ते 10वीत मराठी भाषा शिकायला मदत व्हावी म्हणून विशेष शिक्षकांना मानधन देणारी मराठी भाषा फाउंडेशन योजना आहे.
म्हणजे मराठी शिकण्यासाठी प्रोत्साहन. चांगली गोष्ट आहे ही.
अजून एक सायबर ग्राम योजना आहे.
सायबरग्राम, ती काय आहे?
ही काही निवडक 9 जिल्ह्यांमध्ये आहे, जसं बुलढाणा, वाशिम, हिंगोली, जालना वगैरे. तिथल्या काही गटांमध्ये आणि शहरांमध्ये अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना 6वी ते 10वीच्या मोफत बेसिक कम्प्युटर ट्रेनिंग दिलं जातं.
30 तासांचं? अरे वा, डिजिटल शिक्षण महत्वाचं आहे.
बरोबर. या शिष्यवृत्त्या व्यतिरिक्त काही अगदी मूलभूत गरजांसाठी पण मदत आहे, जसं की पुस्तकं, गणवेश.
हो, ते तर मिळतातच ना, पहिली ते आठवीपर्यंत.
हो, बहुतेक सर्व विद्यार्थ्यांना, विशेषतः शासकीय आणि अनुदानित शाळांमधल्या मुलांना समग्र शिक्षा आणि इतर योजनांमधून मोफत पाठ्यपुस्तके मिळतात. तसेच SC, ST, मुली, आर्थिक दुर्बळ, शैक्षणिकदृष्ट्या मागास गटातल्या विद्यार्थ्यांना गणवेश आणि कधीकधी लेखन साहित्य पण पुरवलं जातं.
मुलींच्या शिक्षणासाठी आणखी काही विशेष आहे का? उपस्थिती भत्ता वगैरे असतो?
हो, आदिवासी उपयोजना क्षेत्रात आणि इतर काही भागातल्या SC, ST, BPL कुटुंबातल्या मुलींना पहिली ते चौथीतल्या शाळेत नियमित हजर राहण्यासाठी रोज 1 रुपया उपस्थिती भत्ता मिळतो.
रोज 1 रुपया? म्हणजे वर्षाला किती होतो?
वर्षाला जास्तीत जास्त 220 रुपये. रक्कम खूप छोटी आहे, पण नियमित येण्यासाठी प्रोत्साहन म्हणून आहे ती.
आणि फी माफी पण असते ना?
हो, पहिली ते 10वीपर्यंत शिक्षण तर सर्वांना मोफत आहेच, पण 11वी व 12वीमध्ये मुलींना शिक्षण शुल्क माफ आहे आणि ज्या पालकांचं उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे त्यांच्या मुलांनाही 11वी 12वी फी माफी मिळते.
म्हणजे फी माफी आणि उपस्थिती भत्ता यातून पण मदत होते. थोडक्यात सांगायचं झालं तर या व्यतिरिक्त माजी सैनिक, स्वातंत्र्य सैनिक, शिक्षक किंवा अनुदानित शाळांमधल्या कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी वेगळ्या योजना आहेत. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी विद्यावेतन आहे. दुष्काळग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांना परीक्षा फी माफ केली जाते. एवढंच काय, मदरसांमधल्या शिक्षणासाठी सुद्धा काही योजना आहेत.
ओहो, म्हणजे योजनांची यादी खरंच खूप मोठी आहे. प्रत्येक गरजू घटकाचा विचार करण्याचा प्रयत्न दिसतोय.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण पाहिलं की महाराष्ट्र शासनामार्फत विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला चालना देण्यासाठी किती वेगवेगळ्या प्रकारच्या शिष्यवृत्त्या आणि आर्थिक सवलती उपलब्ध आहेत. म्हणजे राष्ट्रीय पातळीवरच्या NMMS पासून ते आपल्या राज्याच्या पाचवी आठवी शिष्यवृत्तीपर्यंत.
हो, आणि मग अल्पसंख्याकांसाठी, दिव्यांगांसाठी, मुलींसाठी विशेष योजना. खूप संधी आहेत खरं तर.
आणि या सगळ्या योजनांचा उद्देश फक्त आर्थिक मदत करणं नाहीये, तर गुणवत्तेला प्रोत्साहन देणं, शिक्षणात येणारे आर्थिक अडखळे थोडे कमी करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विशेषतः जे वंचित घटक आहेत त्या विद्यार्थ्यांची शाळेतली गळती थांबवणं हा आहे.
अगदी. आणि NSP आणि DBT सारखे जे ऑनलाईन पोर्टल आले आहेत, त्यामुळे अर्ज प्रक्रिया पण बरीच ऑनलाईन झाली आहे. त्यामुळे ती अधिक सोपी आणि पारदर्शक व्हायला मदत झाली असं आपण म्हणू शकतो.
पण इथे एक विचार माझ्या मनात येतोय. एवढ्या सगळ्या योजना आहेत, त्यांची माहिती सरकारी पुस्तिकेत आहे, वेबसाईटवर उपलब्ध आहे. पण ही माहिती खऱ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत, त्यांच्या पालकांपर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचते का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही ऑनलाईन अर्ज प्रक्रिया खरोखरच सगळ्यांसाठी, विशेषतः ग्रामीण किंवा दुर्गम भागातल्या लोकांसाठी सोपी आहे का, की त्यात पण काही अडचणी येतात?
बरोबर आहे, कारण योजना असणं हे एक भाग झालं आणि तिचा लाभ प्रत्यक्ष मिळणं हा दुसरा भाग. केवळ पात्र असून चालत नाही, तर अर्ज करण्याची प्रक्रिया सुलभ आहे का, ती सगळ्यांपर्यंत पोचते का, हे बघणं खूप गरजेचं आहे. कदाचित या प्रक्रियेमध्येच काही अडथळे असतील ज्यावर अजून काम करायची गरज आहे का, यावर नक्कीच विचार व्हायला हवा.
बरोबर. त्यामुळे श्रोत्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की या योजनांबद्दलची सर्वात अधिकृत आणि सविस्तर माहिती जर हवी असेल.